मला आता ओझं झालंय लोकांच्या प्रेमाचं की लोकांचे उपकार मी कसे फेडू. म्हणजे एका महिलेने गळ्यातलं मंगळसूत्र मोडून मला निवडणुकीला पैसे दिले, कॅमेरे लावून माझ्या घरावर कॅमेरे लावले, घराच्या समोर बँक टाकली खासदाराने, मग ते कॅमेरे आमच्या घरावर, आमच्या घरी कोण येतं कोण जातं, आणि इतका त्रास देऊन सुद्धा Ravikant Tupkar छातीठोकपणे उभा राहतो. कसं काय राहतो हा प्रश्न अजूनही राजकारण्यांच्या मनामध्ये आहे.
ही निवडणूक तुमची होती, कसा अनुभव?
नाही, मला आनंद मिळाला. म्हणजे मला खूप चांगले अनुभव या निवडणुकीमध्ये आले. ॲक्च्युली लोकांनीच मला उभं केलं होतं आणि लोकांनीच मला वर्गणी दिली, लोकांनीच माझ्यासाठी निवडणूक ताब्यात घेतली आणि खूप छान अनुभव राहिला. म्हणजे खूप चांगले अनुभव आले की लोक किती प्रेम करतात आणि सामान्य माणसांसाठी जर तुम्ही काही केलं तर ही माणसं त्याची जाणीव ठेवतात आणि फाटक्या घरातली माणसं किती जीव ओवाळून टाकून प्रेम करतात याचं अनुभूती मला आली, अनुभव आला. आणि मला आता ओझं झालं आहे लोकांच्या प्रेमाचं की लोकांचे उपकार मी कसे फेडू. म्हणजे एका महिलेने गळ्यातलं मंगळसूत्र मोडून मला निवडणुकीला पैसे दिले. मी सांगितलं की मला नको आहे तुमचं मंगळसूत्राचे पैसे. त्यांनी शपथ घातली की आमची शपथ आहे, तुम्हाला पैसे घ्यावे लागतील नवरा बायकोनी. म्हणजे काय काय सांगू, लोकांनी कोणी माझ्यासाठी व्रत केले, कोणी पायदळ वाऱ्या केल्या, कोणी पदयात्रा केल्या, कोणी नवस केले आणि खिशातले पैसे खर्च करून या निवडणुकीत आपणच उभे आहोत अशी भावना लोकांच्या मनामध्ये होती. आणि खूप थ्रिलिंग आणि खूप छान अनुभव राहिला निवडणुकीचा की पैसा नसताना, नेता कोणी सोबत नसताना, पक्ष सोबत नसताना, कुठलंही पाठबळ नसताना, जिल्ह्यातले सगळे पुढारी विरोधात असताना सर्वसामान्य लोकांनी म्हणजे महिलांनी, तरुणांनी ही निवडणूक हाती घेऊन या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जातीवर जाऊ दिली नाही, धर्मावर जाऊ दिली नाही, पक्षावर जाऊ दिली नाही, मंदिरावर जाऊ दिली नाही. ही निवडणूक प्रश्नांच्या भोवती केंद्रित ठेवण्याचं काम लोकांनी केलं. जी काही निवडणूक मी लढलो या निवडणुकीचं सगळं श्रेय सामान्य जनतेला आहे.
असं तुम्ही सामान्य माणसाचा आणि एकंदरीतच अनुभव सांगितला, मात्र तुमच्या पुढे जे विरोधक होते ते मुरलेले राजकारणी होते, त्यांचा कसा अनुभव होता?
नाही, त्यांनी तर खूपच विरोध केला ना. म्हणजे त्यांना खूप वर्षापूर्वी लक्षात आलं होतं की लोकसभेचा हा कॅन्डिडेट होऊ शकतो पुढचा, कारण 19ला मी तयारी केली होती आणि मला 2019ला संधी मिळाली नाही. राजू शेट्टी साहेबांनी तयारी करायला सांगितलं आणि ऐनवेळी काँग्रेस राष्ट्रवादीशी युती केली, ती जागा मिळाली नाही, मला थांबावं लागलं. 14ला पण त्यांनी मला तयारी करायला लावली, ऐनवेळी जागा दिली नाही, तेव्हाही थांबायला लावलं पक्षाने. आणि त्यामुळं यांच्या लक्षात आलं होतं की हा थांबणार नाही आता, हा लढणारच आहे. त्यामुळे मला अटक करून जेलमध्ये टाकणे, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करणे, माझ्या सहकाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करणे, तुरुंगात टाकणे, खोट्या केसेस करणे, मानसिक सगळ्या बाजूनी त्रास देणे, म्हणजे अगदी घरापर्यंत कॅमेरे लावून, माझ्या घरावर कॅमेरे लावले, घराच्या समोर बँक टाकली खासदाराने, मग ते कॅमेरे आमच्या घरावर, आमच्या घरी कोण येतं कोण जातं, आमच्या ऑफिसच्या बाजूला कॅमेरे दुसऱ्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी लावून आमच्या ऑफिसला कोण येतं, इथपर्यंत रेकी करण्याचं काम त्यांनी केलं. प्रचंड त्रास दिला, पण आम्ही या सगळ्यातून सही सलामत बाहेर पडलो आणि या त्रासाबिसाला आम्ही घाबरणार नाही. जेलमध्ये जरी टाकलं तरी जेलमधून लढू असं आमचं ठरलं होतं. पण न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, न्यायव्यवस्थेने मला न्याय दिला आणि इतका त्रास देऊन सुद्धा Ravikant Tupkar छातीठोकपणे उभा राहतो. कसं काय राहतो हा प्रश्न अजूनही राजकारण्यांच्या मनामध्ये आहे. तर ही सर्वसामान्य माणसाची ताकद आमच्यासोबत आहे म्हणून हे शक्य आहे.